नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा दिवस अर्थात 14 नोव्हेंबर. 14 नोव्हेंबर हा एका अर्थाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बालदिन म्हणून साजरा केला जातो. बालदिन हा दिवस म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांना मुलं आणि गुलाबाची फुलं प्रिय होती आणि त्यासाठी आजचा त्यांचा जन्मदिवस हा म्हणजे 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून आपण साजरा करतो. तर या बालदिनाच्या दिवशीच बिहारमधल्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि आत्तापर्यंत म्हणजे सर्वसाधारणपणे दुपार होऊन गेलेली आहे आणि तोपर्यंत आपण जर काही पाहिलं तर भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार, चिराग पासवान या मंडळींचा जो काही एकत्र येऊन मित्रपक्ष म्हणून लढले त्यांच्या खात्यामध्ये भरघोस असं बहुमत आपल्याला जमा झालेलं दिसतंय. जवळपास 200 जागांपर्यंत या मंडळींना जागा मिळालेल्या आहेत. 200 जागा, 244, सर्वसाधारण 43-44 पैकी 200 जागा म्हणजे फार मोठं यश या मंडळींना मिळालेलं आहे. तेव्हा हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि या दिवसाच्या निमित्ताने एक विशेष प्रसंग आपल्याला आणि त्याचं काही परीक्षण, त्याचं काही निरीक्षण आपण करायला पाहिजे असं वाटतं. त्या अनुषंगाने हा आपण व्हिडिओ करत आहोत. एकूणच बिहारची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक होती. या निवडणुकीला जो एक पार्श्वभूमी होती, एक संदर्भ होता, तो मतदार याद्या ज्या होत्या त्याच्यावर जे ऑब्जेक्शन राहुल गांधी यांनी घेतलं होतं आणि त्या ऑब्जेक्शन किंवा जे काही आक्षेप घेतले होते त्या आक्षेपानुसार याद्यांची दुरुस्ती करून योग्य याद्या आहेत असं जाहीर झाल्यानंतर ही निवडणूक झालेली आहे. SIR ज्याला म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या याद्यांच्या ठाकठीक दुरुस्त केल्यानंतर ही निवडणूक झाली आणि साहजिकच त्यामुळे आता या निवडणुकीच्या अनुषंगाने राहुल गांधी किंवा त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना फारशी टीका टिप्पणी करता येणार नाही. अर्थात त्यासाठी त्यांना या याद्यामधली कुणाची नावं वगळली का वगळली वगैरे यासाठी न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागला होता आणि त्यानंतर ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. असं असलं तरी आता जर काही पाहिलं तर विजय हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचा अर्थात नितीश कुमार अतिशय महत्त्वाचे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष यांचा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. चिराग पासवान यांनी पण अतिशय महत्त्वाची भूमिका यामध्ये निभावलेली आहे. आता विषय असा येतो की या म्हणजे असं एक म्हटलं जात होतं की कदाचित तेजस्वी यादव आणि राहुल गांधी आणि त्यांचे काही मित्रपक्ष हे भारी पडतील. एकूणच निवडणुकीमध्ये जे मतदान चोरी, मतदान घोटाळा, वोट चोरी हा जो नारा देऊन ज्या पदयात्रा काढल्या होत्या त्याचा परिणाम होईल आणि कदाचित निवडणुकीचं पारडं राहुल गांधी आणि मित्रपक्षांकडे जाईल असं वाटत होतं, ते झालेलं दिसत नाही. तिसरा महत्त्वाचा जो बिहारच्या निवडणुकीमध्ये फॅक्टर किंवा घटक होता तो होता प्रशांत किशोर यांचा. प्रशांत किशोर यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे की 2014मध्ये पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी यांना बसवण्यामध्ये जी रणनीती आखली गेली होती त्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती आणि त्यानंतर अनेक राज्यांमध्ये अनेक पक्षांमध्ये त्यांनी अशा निवडणुका जिंकून देण्याचं काम केलं होतं. पश्चिम बंगाल असेल, maharashtra मध्ये काही प्रमाणात होतं, अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि अनेक पक्षांच्यासाठी त्यांनी काम केलं होतं. स्वतः राजकारणात उतरून राजकारणाचा एक चेहरा मोहरा बदलण्याचं काम मी करणार आहे असं सांगत होते. त्यांचं अतिशय चांगलं महत्त्वाची एक टॅगलाईन होती, मी जर काही ही निवडणूक जिंकली तर एक तर अर्श पर रहूंगा या फर्श पर रहूंगा. अर्श पर म्हणजे आकाशामध्ये असेल किंवा मग मी अगदीच जमिनीवर उतरलेलो असेल. आणि आत्ता प्रशांत किशोर यांची अवस्था फर्श पर पण नाही, त्याच्या खाली गेलेली आहे. शून्य जागा त्यांना मिळालेल्या आहेत. सगळ्या जागा त्यांनी लढवल्या, मात्र एकही जागा त्यांना मिळवता आलेली नाही. सर्वसाधारणपणे 2-2.5 वर्ष ते यासाठी फिरत होते. बिहार फिरून त्यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये अतिशय आपल्या पद्धतीने विचार विनिमय आणि कृती केलेली होती, मात्र ते त्यांना जमलेलं दिसत नाही. अर्थशास्त्राचा प्राध्यापक असेल किंवा राज्यशास्त्राचा प्राध्यापक असेल तो अर्थ खातं चांगलं सांभाळू शकेल किंवा राज्यशास्त्राचा प्राध्यापक अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणुका जिंकू शकेल असं होत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. थोडक्यात जर आपण विचार केला तर प्रशांत किशोर यामध्ये पूर्णपणे फर्श पर, त्यांना PK असं म्हणलं जातं, PK फर्श पर गिरे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे साहजिकच प्रशांत किशोर यांचाही विषय इथे संपलेला आहे. थम्पिंग मेजॉरिटी ज्याला आपण म्हणतो, 200च्या आसपास जागा, फक्त 40च्या आसपास जागा, 40-42 जागा विरोधी पक्षांना मिळणार आहेत आणि त्यातूनही तिथे सुद्धा maharashtra सारखी परिस्थिती होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाचा नेताच त्यांच्याकडे नसेल असंही म्हटलं जात आहे ते, पण कदाचित मिळेलही, कारण तेजस्वी यादव यांच्या पक्षाला कदाचित 25-30 जागा मिळण्याची शक्यता अजूनही आहे असं म्हटलं जात आहे. आपल्याला उद्या हे सविस्तर निकाल लागतील. त्यामुळे थोडक्यात भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांनी बिहारमध्ये अतिशय ताकदीने जो काही विजय मिळवलेला आहे याचे परिणाम आपल्याला पुढच्या काही काळामध्ये दिसतील. हा जो व्हिडिओ आहे हा अतिशय संक्षिप्त आणि जे काही घटना घडल्या आता त्यावरची रिॲक्शन, एक प्रतिक्रिया म्हणून आपण केलेला आहे. याच्या अनुषंगाने आपण प्रशांत किशोर, नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाचं राजकारण या संदर्भात बोलत राहणार आहोत. तेव्हा पाहत राहा एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS याचा कार्यक्रम नेमकं तेच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.